ज्यात सर्वत्र पंढरपूर वारीचा उत्साह शिगेला पोहोचला असतानाच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. लाखो पावले विठ्ठलाच्या भक्तीत निघाली असताना वारीतील शिस्त, सेवाभाव आणि प्रेम भावनेला धक्का देणारा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. संत Dnyaneshwar maharaj palkhi सोहळ्यातील हा व्हिडिओ असून एका चोपदाराने महिला वारकऱ्याशी उद्धट वर्तन करत तिला ढकलल्याचा या क्लिपमध्ये स्पष्टपणे दि- दिसून येत आहे. वेळापूरहून प्रस्थान करून ज्ञानेश्वर माऊलींची पालखी गुरुवारी तीन जुलै उघडेवाडी येथे पोहोचली. येथे माऊलीचे पारंपरिक उभे रिंगण पार पडत असताना काही महिला वारकरी डोक्यावर तुळस घेऊन भक्तिभावाने प्रदक्षिणा घालत होत्या. यावेळी एका महिला रिंगणाच्या मार्गात आली. यावेळी चोपदारांनी गर्दीत पुढे येऊन त्या महिलेला जोरात ढकललं. त्यामुळे ती महिला थेट समोर बसलेल्या इतर वारकऱ्यांवर जाऊन पडली. विशेष बाब म्हणजे त्या महिलेने डोक्यावर पितळेची तुळस घेतली होती, जी पडल्यामुळे त्या महिलेला अथवा समोरील वारकऱ्यांना इजा पोहोचण्याची शक्यता होती. एवढ्यावरच हे प्रकरण थांबले नसून संबंधित चोपदार महिलेवर मोठमोठ्याने ओरडत तिला दोष देत होते. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. त्यामुळे नेटकऱ्यांनी यावर संताप व्यक्त केला आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी म्हणजे भक्ती, शिस्त, नम्रता आणि प्रेमाचा मूर्तिमंत संगम. माऊली म्हणजे आई आणि तिच्या नावाने चालणाऱ्या या वारीमध्ये अशा प्रकारे एका महिला वारकऱ्याशी केलेली अ- अशोभनीय वागणूक हे अत्यंत वेदनादायक आहे. नेटकऱ्यांनी या घटनेवर तीव्र संताप व्यक्त केला असून चोपदाराच्या अशा वर्तनावर कारवाईची मागणी देखील सुद्धा केली आहे.